हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता वाजले दहा. आज काही व्हिडिओ बनायचा मूड नव्हता बघ, म्हणजे तब्येत बरोबर नाही थोडी, डोकं नाही दुखतं आणि सर्दी पण होती का काय काय वाटतं, घसा असं होतं, कचकच करायला लागला आहे ना, तरी पण कामाला जावंच लागते, घरी बसून होणार नाही. हे बघा तनुचा चाललाय अभ्यास, शाळेत जायचंय. नाही
मम्मी
आता साडे दहाला जाते बघा शाळेमध्ये.
मम्मी सर्दी आली, डोकं दुखतंय.
खरं तिला पण सर्दी झाली आणि तिच्या पण घशात दुखते या, तिच्यामुळे मला पण सर्दी झाली. तिचा चाललाय अभ्यास. आताच काम आवरली बघ, आणि आता जायचंय कामाला. नवऱ्यात चाललंय कुट्टी करा. झाली कुट्टी झाली, गवत आणले गाईसाठी. आणि चिकू बघा खेळती झोका. काल झाली पंचमी तरी पण आज झोका खेळती, झोक्याचा अभ्यास चालला आहे की नाही. हे बघ चिकूचा अभ्यास. शाळेत जायचं नाही काय ग? ए चिकूबाई कधी उरक ना लवकर, साडे दहाला जायचंय.
जायचं. जायचं. आमची शाळा किती वाजता पण असते, अकरा वाजता गेलो तरी सर उशिरा येतात.
हा सर उशिरा येतात की नाही, कधी पण चालतंय. हे बघा मिस्टर झाडू मारतात, ते कुट्टी काढली ते उडतंय ना, त्याच्यामुळे झाडू मारावं लागतंय. ते गाईसाठी कुठे गेली बघ, तेवढ्या गवतामध्ये जावं लागते ना गवत आणायला, कापून आणावं लागते आणि त्याच्यामुळे मास्क लावलं. त्यांचं चाललंय काम. आम्ही जातो कामाला आता. जेवण काही केलं नाही बरं,
तीन चार
गोळ्या आणायला होते आता. अंग पण असं हे व्हायला वाटते, ताप येते का काय.
मम्मी शाळेत जाऊ का नको?
हम्म. जा की. तिला पण रात्री ताप आली होती बघ, ताप आली होती, गोळी दिली, सोमो गोळी खाल्ली.
अरे सात आठ
चला मी चालली कामाला आता.
तीन राहिले.
आता खुरपायचं साळ, साळ खुरपायची.
सात
स्वयंपाक वगैरे झाला. यायला फ्लावरची भाजी केली डब्यासाठी आणि पोळ्या केल्यात, साध्या पोळ्या काल बनवल्या त्या पुरणाच्या पोळ्या बघा. तनु, ए तनु, हाय. बघा तिची मेहंदी किती रंगली. मेहंदी दाखव गं. मेहंदी
इथं राहिले चौदा.
<laughs>
इथं पण काढली.
बघा कुठपर्यंत काढली हे. हा छान <laughs> किती रंगली आहे. चिकूला पण काढली.
कोणची आवड?
चिकू मेहंदी दाखव ग तुझी. हे बघ, बघू बघू बघू. वाव किती रंगली, कलर किती भारी आला है की नाही?
ही पण
हा मला मेहंदीच काय.
मी काढून देत होते ना मम्मी.
माझ्या हातावर बघा कशी काढली, एकदम साधी सिंपल.
मम्मी मी काढून देऊ?
हा आज या हातावर राहिली ना माझी काढायची, है की नाही? या हातावर काढलीच नाही बघा. या हातावर नाही काढली. चल तर उरक. दहा वाजून किती मिनटं झाले? दहा वाजून बारा मिनटं झालेत. उरक लवकर, साडे दहाला जायचं आहे. पप्पाला सांगणे यायला, नेऊन घाला म्हणून शाळेमध्ये. सर काय आले नाही थोडं, सर उशिरा येतात त्याच्यामुळे नेऊन सोडावं लागते शाळेमध्ये. येते वेळेस घेऊन येतात. है की नाही? उरक लवकर उरक. डबा द्यायचा ना?
नको.
अगं फ्लावरची भाजी केली, ते जेवतच नाही तेव्हा
घरी राह.
घरी.
पप्पा मी तीनदा शिलाई
ताप आली ना, फोन लावाय सांग पप्पाला.
पप्पा मी तीनदा शिलाई.
मग पप्पाला नाही आले येतात.
चला.
दहा वाजून चालले. चल उरक.
दहा वाजून बारा कमी.
शाळेचे नाही कपडे घालायचे
नाही.
का? रडायला येते बाहेर. नाही जायचं शाळेत? का ग, का नाही जायचं?
दुखते.
काय दुखतंय?
डोकं.
डोकं दुखतंय खरं.
ओ पप्पा थांबा, माझं राहिलं.
तिचं पण डोकं दुखतंय ठीक नाही? आपण संध्याकाळी दवाखान्यात जाऊ, आहे की नाही? जायचं का? नको? तिला लय भीती वाटते, नको म्हणते. दवाखान्यात जाऊ ना तू?
डॉक्टर देतील ना औषध वगैरे काहीतरी, ठीक आहे. माझं पण नाही हे झालं तर जावं लागेल दवाखान्यात, बघू. सर्दी हे झालं तर आणि अंग पण असं कणकणी आल्यासारखं होते थोडं, त्याच्यामुळं असं चेहरा पण हे झाला. आज उशीर झाला कामाला पण आणि ब्लॉग बनवायला पण, समजून घ्या थोडं. चला पो मुलीला पाठवतीच बघा शाळेमध्ये.
चला पळा.
चला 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 ग, बाय करा,
चला बाईक करा.
बाय चिकू, बाय. तनु तर रडते बघा, शाळेत जायचं नाही म्हणती. चला भेटूया पुढच्याच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत छान. ए चिकू, चिकूचा पण चालूच नाही.
हे बघा माझं बॅग.
हा छत्रपती शिवाजी महाराज, ठीक नाही, तिला लय आवडतं. चला बघत राहा असाच व्हिडिओ. संपूर्ण व्हिडिओ बद बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद.